अनेकशे लोक जे तंत्रक्रियामध्ये मग्न असतात, तंत्रक्रियासाठी कार्यान्वित असतात. अंगार असेल, उदी असेल, ही घरामध्ये गपचूप येऊन टाकून जात असेल, नारळ एखाद्या जागी घरामध्ये येऊन ठेवून जात असेल. कारण कोणती वस्तू, कोणतं तंत्र त्याच्यावरती केलेलं आहे किंवा तंत्र मिश्रित कोणती वस्तू, कोणती बांधी. सतनमजे आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओमध्ये दिली जाणारी जी माहिती आहे ती सर्वसामान्यापासून गुरुपदावरती अधिष्ठित असलेल्या व्यक्तींना सुद्धा असायलाच हवी या अनुषंगाने देण्याचा प्रयत्न असणार आहे. या माहितीच्या आधारे निश्चितपणे तुम्ही त्या लोकांपासून सावध राहाल जे तंत्राच्या किंवा तंत्रापासून उत्पन्न असलेल्या गोष्टींच्या माध्यमातून तुमचं अहित करण्याचा प्रयत्नासाठी कार्यरत असतात. पहा, तंत्रांवरती आधारित अशा प्रत्येक गोष्टींवरती अनेकशा माहिती देण्याचा प्रयत्न आपण यापूर्वी सुद्धा अनेक व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तंत्र करणारा व्यक्ती हा तुम्हाला तंत्राच्या द्वारे कशा पद्धतीने अडकू शकतो, त्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रिकॉशन घेतले गेले पाहिजेत यावरती आधारित हा आजचा एपिसोड असणार आहे. पहा, तंत्रक्रिया करणारा व्यक्ती किंवा तंत्र करणारे किंवा मारण प्रयोग करणारा व्यक्ती किंवा षटकर्म करणारा व्यक्ती हा दुसरा तिसरा कोणी नसून हा आपल्याच भावकीतला तर असतो किंवा आपल्या मित्रपरिवारातला असतो किंवा असा व्यक्ती ज्याचा आपल्यामध्ये आपल्या घरादारामध्ये येणं जाणं आहे. असेच व्यक्ती हे तंत्रप्रयोग खास करून करतात. कारण तंत्रक्रियेमध्ये तंत्र करताना लागणारे काही वस्तू असतील किंवा ज्याच्यावरती तंत्रक्रिया करायची आहे अशा व्यक्तीची जी माहिती आहे हे बाहेरच्या लोकांना नसते, ही माहिती आपल्याच जवळच्या लोकांना असते. त्यामुळेच तर आपल्या भावकीला म्हणा किंवा आपल्या जवळच्या मित्रांना म्हणा, जर तुमचे अहित समोरून करता येत नसेल तर ते तंत्र मार्गातून अहित करायचा नेहमी प्रयत्न करतात. बरं, आता हे तंत्राच्या माध्यमातून करायचा प्रयोग हा ते स्वतः करत नाहीत किंवा तेवढं सामर्थ्य त्यांच्यामध्ये नसते, परंतु ज्याच्यामध्ये असे सामर्थ्य आहे अशा लोकांपाशी हे पोहोचतात आणि मग तुमच्यावरती हे तंत्र केलं जातं. पहा, तंत्र म्हणा किंवा मारण प्रयोग म्हणा, याचं करण्यामागे किंवा याचे करण्याच्या मागे जे हेतू असतात ते अनेक पद्धतीचे असू शकतात. परंतु खास करून जर याच्या मागील हेतू जर पाहिले तर यात प्रामुख्याने आपल्या भावकीमधले वाद येतात, भाऊबंदकीतले वाद येतात किंवा रानावरनं शेतीवरनं असलेले, घरादारावरनं असलेले काय वाद असतात किंवा एखादा माझ्याच भावकीतला किंवा माझ्या जवळचा व्यक्ती हा माझ्यापैकी पुढे जात आहे, त्याची प्रगती होत आहे, तर ही प्रगती कुणाला बघवली जात नसेल, याच्यातनं ईर्ष्या द्वेष उत्पन्न होत असतात किंवा एखाद्या पुरुषाविषयी एखाद्या स्त्रीविषयी याच्यामध्ये लालसा उत्पन्न झालेली असते किंवा कोर्ट कचेरीसारखे काही मॅटर चालू असतात. म्हणजे थोडक्यामध्ये जिथे पैशाचा संबंध येतो किंवा स्त्री पुरुष हा संबंध येतो किंवा प्रगती, ईर्ष्या, द्वेष अशा पद्धतीचे संबंध ज्या ज्या ठिकाणी येतात अशा पद्धतीतनंच हे खऱ्या अर्थी तंत्रप्रयोग त्या व्यक्तिरेखेवरती केले जातात. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे जिथे पैसा, घर, दार, शेती किंवा जागा किंवा ईर्ष्या किंवा द्वेष किंवा मत्सर म्हणा किंवा आपल्या प्रगती म्हणा किंवा एखाद्याबद्दलची असलेली आसक्ती म्हणा, अशा पद्धतीतनंच खऱ्या अर्थी वाद निर्माण होतात आणि याचं स्वरूप कुठेतरी आपल्याला तंत्राच्या पद्धतीने बदला घेण्याची भूमिका अशा लोकांमध्ये निश्चितपणे येते. लक्षात घ्या, एखाद्यावरती खरा तंत्र करणे किंवा मारण प्रयोग करणे हे सामान्य लोकांच्या आवाक्यातली गोष्ट नाहीये. या गोष्टी करण्यासाठी किंवा अशा पद्धतीचे तंत्र करण्यासाठी सुद्धा सिद्ध लेवलचे तांत्रिक हे असावे लागतात. त्यामुळे तुमचे अहित करणारे जे लोक आहेत हे ते स्वतः प्रयोग करू शकत नाहीत, त्यामुळे हे प्रयोग त्या लोकांकडे जाऊन करतात ज्यांच्याकडे असे काही तंत्रसिद्धी असतात. मग इथून खरा खेळ सुरू होतो हा तुम्हाला उद्ध्वस्त करण्याचा.
पहा, तंत्रक्रियेमध्ये मारणक्रिया किंवा मारणक्रिया ही नक्की काय आहे ते आपण आधी समजून घेऊयात. मुळात मारणक्रिया किंवा मारण तंत्र हा सर्वात शेवटी केला जाणारा प्रकार आहे. तंत्रामध्ये अशा काही स्मशानी देवता आहेत किंवा स्मशानी शक्ती आहेत ज्या थोडक्यामध्ये आपण म्हणूयात की नकारात्मक ऊर्जा किंवा ज्याला आपण म्हणूयात की अशाच कार्यासाठी बनलेल्या आहेत जे एखाद्याला उद्ध्वस्त करू शकतात. या देवता अशा शक्तींद्वारे या तंत्रक्रिया, मारण प्रयोगसारख्या क्रिया या खऱ्या अर्थी केल्या जातात. मारणक्रियेमध्ये अनेकशे प्रकार याच्यामध्ये येतात, परंतु खास करून जर पाहिलं तर याच्यामध्ये मूठ चालवणे किंवा मूठ मारणे हा प्रकार खूप भयानक समजला गेलेला आहे आणि याचा सर्रासपणे वापर हे तांत्रिक लोक आपल्याला करताना दिसतात. त्यामुळे मूठ मारणे असेल किंवा असे काही करणीसारखे जे प्रकार असतात, खास करून समजून घ्या, हे 99% प्रकार स्मशानामध्ये जाऊन केले जातात. आणि याच्यामध्ये ज्या सिद्ध देवता असतात, ज्याच्यामध्ये मग स्मशानकाली असेल किंवा स्मशानातल्या ज्या देवता असतात किंवा स्मशान भैरव याच्यामध्ये येतात, ज्या विद्या किंवा अशा काही दैवता किंवा ज्याला उग्र म्हणू किंवा तामसी देवता किंवा तामसी शक्ती या स्मशानामध्ये ज्या वास करतात या देवतांना आवाहन करून याच्यावरती मूठ चालवून किंवा अशा पद्धतीने तंत्रक्रिया ह्या खऱ्या अर्थी केल्या जातात. त्यामुळे मूठ मारणं हा प्रकार जो आहे हा उग्र किंवा तामसी देवी देवतांबरोबर स्मशानातल्या अशा काही शक्ती असतात किंवा अशा काही भूत म्हणा किंवा पिशावळ असतात, ह्या पद्धतीच्या शक्तींना तंत्र करून किंवा त्यांचा भोग किंवा इतर गोष्टी याच्यामध्ये काही सामुग्री येते, ह्या सर्व गोष्टी त्या देवतांना त्या शक्तींना देऊन एखाद्याच्या विरोधामध्ये उठवण्याचं कार्य या क्रियेमध्ये केलं जातं. मग आता हा मारण प्रयोग म्हणजे याला आपण मूठ करणी म्हणूयात किंवा मूठ मारणे म्हणा, हा प्रकार नक्की केला कसा जातो? पहा, याच्यामध्ये प्रामुख्याने जो करणारा तांत्रिक असतो हा एका हंडीमध्ये किंवा ज्याला आपण म्हणूया एक मातीच्या हंडीमध्ये ज्या व्यक्तिरेखेवरती हा प्रयोग करायचा आहे त्या व्यक्तिरेखेचा फोटो, तो वापरत असलेला कपडा किंवा तो वापरत असलेली कोणती वस्तू हे त्याच्यामध्ये तो टाकत असतो. इव्हन या व्यतिरिक्तही काही अशा गोष्टी असतात किंवा अशा काही गुप्त स्वरूपातल्या वस्तू असतात, काही मांस असतात, ते या क्रियेमध्ये वापरले जातात. त्याचा उल्लेख मी ते करणार नाहीये, परंतु सांगण्याचा प्रयत्न, त्या हंडीमध्ये अशा वस्तू घेऊन त्याच्यावरती तंत्रक्रिया ही केली जाते. काही तंत्रक्रिया मूठ मारण्याच्या प्रकरणामध्ये खास करून हे तंत्रात किंवा ज्याला आपण म्हणूया स्मशानामध्ये त्या व्यक्तिरेखेचा फोटो किंवा त्या व्यक्तिरेखेचे कपडे त्या ठिकाणी त्या मातीमध्ये गाडले जातात. आणि याच्यामध्ये मुख्य तो प्रकार किंवा मुख्यत्व स्वरूप हे केलं जातं की एखाद्या चितेची भस्म किंवा त्या चितेवरती असलेला भस्म हा त्या हंडीमध्ये सुद्धा प्रेरित केला जातो. इव्हन याच्यामध्ये काही बेबी असेल किंवा पिवळ्या मोहरीचा प्रकार असेल किंवा उडीदाचे दाणे असतात, अशा पद्धतीचे सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत, ह्या मी टेंटेटिव्हली तुम्हाला सांगत आहे. तर या गोष्टी पूर्णपणे त्या हंडीमध्ये ठेवल्या जातात. काही गोष्टी याच्यामध्ये मंत्र स्वरूपामध्ये लिखित्वाच्या पद्धतीने कागदाद्वारे त्यामध्ये सोडल्या जातात. त्याला अनेक पद्धतीचे बंधन त्या हंडीला बांधले जातात आणि त्या हंडीला एक प्रकारचा हुकूम दिला जातो. ज्यावेळेस एखादी देवता किंवा देवी त्याच्यावरती आरूढ होते, म्हणजे कोणती जी स्मशानवासी देवता असेल किंवा ती उग्र शक्ती तामसी शक्ती असेल, त्या हंडीवरती ती आरूढ केली जाते, तिचं आवाहन केलं जातं, त्या मंत्रशक्तीद्वारे त्या हंडीला ती बांधली जाते आणि त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा फोटो, नाव, तिच्या वस्तू त्यामध्ये टाकले जातात. आणि ते आवाहन केल्याच्या नंतर जो सिद्ध तांत्रिक असेल त्या हंडीला एक प्रकारची ऊर्जा देऊन त्याला तीन पद्धतीमध्ये त्याचं मारण क्रिया किंवा मारण प्रकार हा केला जातो. या तीन पद्धती कोणत्या असतात तर याच्यामध्ये तीन घटकाचा वेळ त्याच्यामध्ये दिला जातो किंवा 3 तासाचा, 3 प्रहरांचा किंवा 3 दिवसाचा किंवा 3 वर्षाचा किंवा मॅक्झिमम 10 वर्षे किंवा 11 वर्षाचा टाइम हा त्या हंडीला सांगितला जातो आणि त्याच्यानंतर ती हंडी उडवली जाते. आता तुम्ही म्हणाल की उडवली जाते म्हणजे काय? पहा, हे सिद्ध प्रयोग असतात. मी जसं की म्हणलं, सर्वसामान्यांच्या आवाक्याची गोष्ट तर नाहीच आहे. किंवा आता सध्या जे तुम्ही पाहत असाल की बाहेर युट्यूबला म्हणा किंवा इतर जे तांत्रिक दिसतात ते मुळात खऱ्या अर्थी जर पाहिलं ते तंत्रविद्या कितपत जाणत आहे ते त्यांचे त्यांना माहिती आहे. परंतु माझ्या वैयक्तिक लाईफमध्ये सुद्धा मी अशा गोष्टी पाहिलेल्या आहेत किंवा असे काही तांत्रिक आहेत जे सिद्ध लेवलवरती हे गोष्टी म्हणा किंवा हे तंत्रविधी करणारे सुद्धा आजही हयात आहेत. तर ज्या वेळेस ही मूठ उडवली जाते, ज्या वेळेस ही हंडी उडवली जाते, ती आकाशामध्ये पूर्णपणे अदृश्य होते किंवा ज्याला आपण म्हणूया एका जागी ज्यावेळेस सुमंत्र मारला जातो त्यावेळेस ती जी हंडी आहे ती पूर्णपणे गोल फिरून त्या जमिनीमध्ये पूर्णपणे गायब होते. अशा पद्धतीचे तंत्र याच्यामध्ये सोडले जातात. आणि ज्यावेळेस ती मूठ म्हणा किंवा ज्यावेळेस ती हंडी म्हणा हे आकाशामध्ये उडते किंवा ती जागेवरती गायब होते त्यावेळेस ज्या व्यक्तिरेखेवरती हे तंत्र केलेलं आहे त्याच्या मागे ती गेलेली असते. त्या अनुषंगाने त्या व्यक्तीवरती मग खरे अर्धी परिणाम किंवा इफेक्ट व्हायला सुरुवात होतात. मग इफेक्ट कसे होतात, एक तर त्या व्यक्तीच्या पहिली गोष्ट प्रकटली जाते ते म्हणजे त्याची शारीरिक स्थिती. मुळात पहिला आघात होतो त्याची शारीरिक क्षमताही नष्ट करून टाकण्यासाठी. मग बऱ्याच वेळा पाहण्यात येतं की अशा व्यक्तींच्या अंगावरती धड मांस सुद्धा राहत नाही, संपूर्ण हाडांचा खिळखिळा त्या व्यक्तिरेखेच होतो, अनेक रोगग्रसित त्याचं शरीर होण्यासाठी सुरुवात होते. त्याचे डोळे म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा, त्वचेचा रंग म्हणा किंवा इतर सर्वच गोष्टी ह्या पूर्ण फिक्या स्वरूपामध्ये किंवा फिक्या पडलेल्या आपल्याला दिसायला लागतात. इव्हन इझिली जरी त्या व्यक्तीकडे पाहिलं तर आपल्याला जाणवेल की याला भूतबाधा झालेली आहे की काय, अशा पद्धतीचा तो व्यक्ती दिसायला लागतो. म्हणजे थोडक्यामध्ये हा जो प्रकार होतो पूर्णपणे शारीरिक क्षमता, मानसिक क्षमता खुंटवून टाकणारा प्रयोग हा मारणक्रियेमध्ये केला जातो. मारणक्रियेमध्ये मानसिक क्षमता खुंटून कशी जाते, त्या व्यक्तीच्या मनामध्ये अनेकशे वाईट विचार येतात, मग त्याला कुठेतरी काहीतरी एखादे करून जावं, नकोच राहिला, अशा पद्धतीचे नकारात्मक विचार त्या व्यक्तीच्या मनामध्ये यायला सुरुवात होतात. मग थोडक्यामध्ये जर पाहिलं हे पूर्णपणे जे प्रकार असतात ते मारणक्रियेमध्ये किंवा मूठ क्रिया केल्याच्या नंतर त्या व्यक्तीवरती पाहायला आपल्याला मिळतात. अशा पद्धतीचे आमूलाग्र बदल एखाद्या चांगल्या व्यक्तीला अधोगतीला असे लोक हे तांत्रिक क्रिया करणारे किंवा तुमच्या जवळचे लोक जे तंत्रिकांना जाऊन तंत्रक्रिया तुमच्यावरती करायला लावणारे लोक, म्हणजे ज्याच्यावरती हे तंत्रक्रिया होते अशा पद्धतीचे हे आमूलाग्र बदल हे त्या व्यक्तीवरती आपल्याला होताना दिसतात. थोडक्यात एखाद्या व्यक्तीला पूर्णपणे झिजवून मारण्याचं कार्य हे तंत्रामध्ये किंवा मूठ मारण क्रियेमध्ये हे केलं जातं. इतका भयानक प्रकार या तंत्रविद्येमध्ये असतात. आणि हे प्रयोग म्हणा किंवा असं व्यक्ती करणारे असेल, मग अशा वस्तू असतील, मग याच्यापासून आपण वाचायचं कसं, याच्यामध्ये आपण कोणती खबरदारी घेतली पाहिजे ते सुद्धा आपल्याला माहिती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये पहिला प्रकार येतो हा अंगारा किंवा धूप किंवा धुपारा. पहा, एखादा व्यक्ती किंवा ज्याच्यावरती तुम्हाला डाऊट आहे किंवा एखादा अनोळखी व्यक्ती हा तुम्हाला डायरेक्टली येऊन अंगारा देत असेल, उदी देत असेल, एखाद्याच्या देवाच्या देवीची आहे म्हणून तुमच्या कपाळी लावायला जात असेल, तुमच्याकडे ते ठेवण्यासाठी देत असेल, तर अशा लोकांपासून आधी सावध व्हा. कारण ज्या लोकांवरती तुम्हाला विश्वास नाही, जे लोक अननोन आहेत, अनोळखी आहेत, अशा लोकांपासून अंगारा घेणे, अंगारा लावून घेणे किंवा अंगारा जवळ ठेवणे म्हणजे इझिली तुम्ही या लोकांच्या चपेटमध्ये किंवा इझिली या तंत्राच्या चपेटमध्ये तुम्ही येत आहात किंवा आलेला आहात हे निश्चितपणे तुम्ही समजून जा. त्यामुळे इनडायरेक्टली देवादेवतेंच्या नावाखाली दिले जाणारे अंगारे असतील ज्याच्यावरती तुम्हाला विश्वास नाहीये, ज्या व्यक्तीवरती तुम्हाला विश्वास नाहीये किंवा जो व्यक्ती असा असेल जो अननोन आहे त्याच्याकडे घेण्याचं पहिलं प्रथम चरण आहे हे टाळा. दुसरं चरण किंवा दुसरा प्रकार याच्यामध्ये येतो गंडा किंवा दोरा किंवा हातामध्ये पायामध्ये घालायचा धागा. बऱ्याचशा ठिकाणी असेही देतात किंवा अशाही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात की इनडायरेक्टली कोणीतरी येतं आपल्याला एखादा दोरा देतो, एखादा येतो एखादा गोप देतो किंवा धागा देतो, तो म्हणतो अमुक अमुक देवाचा आहे, अमुक देवीचा आहे, तो तुम्ही घरामध्ये बांधा.
तुमच्या पायामध्ये बांधा, तुमचे दोष नाहीसे होतील, नजर दोष नाहीसे होतील. मुळामध्ये मग तो धागा कुठून आलेला आहे, कुठल्या देवाचाच आहे का स्मशानविद्या करून आलेला तो धागा आहे हे आपल्याला माहिती आहे का? मग कशामुळे अशा परीक्षा आपण अशा गोष्टींची घ्यायची तरी? त्यामुळे हे धागा, गंडा, दोरा असतील किंवा जे तुम्हाला फुंक मारून दिले जात असेल किंवा कुठल्या तरी एखाद्या कोणाच्याही कोणत्याही धर्मात तो आलेला असेल, हा मुळामध्ये घालायचा आणि प्रकार बंद करा. तिसरा प्रकार याच्यामध्ये येतो नारळ. बरेचशा स्मशानक्रियेमध्ये नारळ हा प्रकार मुख्यत्वे किंवा द्योतक आहे तंत्रविद्येमध्ये नारळ हा सुद्धा. त्यामुळे जर कोणी एखादा व्यक्ती तुमच्या घरामध्ये नारळ घेऊन येत असेल किंवा तुम्हाला नारळ देण्याचा प्रयत्न करत असेल की हा देवाचा नारळ आहे, हा घरामध्ये फोडून खावा किंवा तुमच्या उपयोगामध्ये येण्यासाठी तुमच्या घरामध्ये ठेवा, घरामध्ये बांधा, अशा कोणत्याही पद्धतीने नारळ हा घरामध्ये स्वीकार करू नका. महाराज कितीतरी असे तंत्र आहेत, कितीतरी अशा पद्धतीच्या बांधी आहेत जे एका नारळावरती केले जातात. म्हणजे संपूर्णपणे बांधी करायचा प्रकार हा नारळ करू शकतो एवढी ताकद एका नारळामध्ये आहे. त्यामुळे मोठ्यातल्या मोठ्या बांधीसुद्धा या नारळावरती केल्या जातात तंत्रविद्येमुळे. त्यामुळे तंत्रविद्येमध्ये नारळ हा द्योतक आहे मुख्यत्वे बांधी या शब्दाचा. त्यामुळे नारळ हा इनडायरेक्टली कोणाकडून सुद्धा तुम्ही स्वीकार करू नका किंवा तुमच्या घरामध्ये नारळ कुठलीही अनोळखी किंवा ज्याच्यावरती तुम्हाला डाऊट आहे अशा व्यक्तींकडून हा घरामध्ये घेऊ नका. आणखीन एक प्रकार याच्यामध्ये येतो की तांदूळ देणे. बऱ्याचशा ठिकाणी असं आपण ऐकतो किंवा आपल्याला पाहण्यात येतं किंवा तुमच्या बाबतीमध्ये पण झालं असेल की अमुक देवतेचा तांदूळ आहे, अमुक देवी देवतेंचा तांदूळ आहे, सिद्ध केलेला तांदूळ आहे, घरामध्ये घ्या, घरामध्ये तांदूळ खाण्यामध्ये हा वापरा, एक चिमूटभर तांदूळ तुम्हाला आणून दिला जाईल. हा तांदूळ सुद्धा स्मशानक्रियेमध्ये उपयोगात आणलेला असतो, तंत्रविद्या त्याच्यावरती केलेली असते. त्यामुळे खास करून तांदूळ जर कोणी तुम्हाला मंत्रलेल्या स्वरूपामध्ये घरामध्ये आणून देत असेल, ज्याच्यावर तुम्हाला डाऊट येत असेल, तर तो तांदूळ सुद्धा घरामध्ये तुम्ही स्वीकार करू नका. आणि याच्यामध्ये लास्टचा मुख्यत्वे प्रकार येतो तो म्हणजे आहे की एखादा प्रसाद. बऱ्याचशा ठिकाणी देवाचा प्रसाद आहे, देवीचा प्रसाद आहे, एका ठिकाणाचा प्रसाद आहे, संत पुरुषांनी दिलेला प्रसाद आहे, असं म्हणून घरामध्ये आपला प्रसाद येतो. तो घरात आपल्याला प्रसाद कोणत्याही स्वरूपामध्ये असेल, पेढा असेल, मिठाई असेल, बर्फी असेल किंवा कोणतीही एखादी वस्तू असेल किंवा चुरमा असेल, अशा पद्धतीचे प्रसाद आपल्याकडे घरामध्ये अनोळखी व्यक्ती एखादा घेऊन येत असेल किंवा ज्याच्यावरती डाऊट तुम्हाला आहे असा व्यक्ती तो घेऊन येत असेल, तो प्रसाद सुद्धा स्वीकार करू नका. कारण कोणती वस्तू कोणतं तंत्र त्याच्यावरती केलेलं आहे किंवा तंत्र मिश्रित कोणती वस्तू कोणती बांधी त्याच्यामध्ये त्या अन्नाच्या स्वरूपामध्ये घातलेली आहे हे आपल्याला कळणार नाही. कारण अनेकशे संमोहन प्रकार असेल किंवा मोहिनी असेल, वशीकरण असेल, अनेकशे तंत्रविद्येतले प्रकार असेल, इव्हन मारणक्रिया सुद्धा प्रसादामार्फत मिक्स करून त्याच्यावरती क्रिया करून ही त्या विशिष्ट किंवा ज्याच्यावरती ती करायची आहे, सोडायची आहे त्या व्यक्तीला ती प्रसादाच्या स्वरूपामध्ये सुद्धा दिली जाऊ शकते. त्यामुळे प्रसाद घेणं सुद्धा ही सहसा तुम्ही टाळा. पहा, यापूर्वी पण मी म्हटलेलं आहे की तंत्रविद्या असेल किंवा कोणताही मारण तांत्रिक प्रयोग असेल, हा एकतर त्या व्यक्तीवरती तर केला जातो किंवा त्या व्यक्तीच्या घरावरती तर केला जातो. त्यामुळे असे कोणी व्यक्ती असतील, मग आपल्या जवळचे असतील, भावकीतले असतील, मित्र असेल किंवा ज्यांच्यावरती तुम्हाला डाऊट आहे, शक आहे, शंका आहे, मुळात अशा व्यक्तींना तुमच्या घरामध्ये येऊच देऊ नका. कारण घर समजून घ्या, घर हे आपलं मंदिर आहे, घर हे आपली पवित्र जागा आहे जिथे तुम्ही साधना करता, देवधर्म करता. त्यामुळे घरामध्ये अननोन पर्सन येणं म्हणजे मुळामध्ये सर्वात मोठा दोष तिथे उत्पन्न आहे. त्यामुळे अननोन पर्सन असेल किंवा डाऊटफुल व्यक्ती असलेल्या लोकांना घरामध्ये प्रवेश देणं प्रथम ते चरण तुम्ही टाळा. त्यामुळे तुम्ही स्वतः सुद्धा सुरक्षित राहाल आणि तुमचं घर सुद्धा याच्यामुळे सुरक्षित राहणार आहे. कारण जर तुमच्या घरामध्ये अननोन लोकांना एंट्री असेल, अनोळखी लोक तुमच्या घरामध्ये त्यांचे येणं जाणं असेल, तर त्यातला एखादा जर ब्लॅक शीप असेल, ज्याला मी म्हणेल की एखाद्या व्यक्तीने कोणत्या वस्तूवरती कोणत्याही पद्धतीचं तंत्र करून जर तो तुमच्या घरामध्ये एंटर होत असेल, तो तुमच्या घरामध्ये येऊन एखादी भस्माची पुडी सोडून टाकत असेल किंवा अंगार असेल, उदी असेल, ही घरामध्ये गपचूप येऊन टाकून जात असेल, नारळ एखाद्या जागी घरामध्ये येऊन ठेवून जात असेल किंवा तांदूळ तुमच्या घरामध्ये येऊन टाकून जात असेल, तर निश्चितपणे याचा त्रास हा तुम्हाला होणार आहे, तुमच्या घरातल्यांना होणार आहे. इव्हन तुमच्या घरातले जे देवी देवता आहेत याचं बंधन सुद्धा अशा लोकांमार्फत केलं जाऊ शकतं, तुमचं स्वतःचं सुद्धा बंधन याच्यामध्ये केलं जाऊ शकतं. याचा इफेक्ट हा पिढ्यानपिढ्या तुम्हाला भोगावा लागणार आहे. त्यामुळे अनोळखी येणारा व्यक्ती हा तुमचं कधी स्थैर्य घालवून टाकेल, एखादी तुमच्याकडे विद्या असेल तर त्याची बांधी हा कधी करून जाईल, तुमच्या देवी देवतांची बांधी कधी करून जाईल हे सुद्धा तुम्हाला कळून येणार नाही. आणि तंत्रामध्ये कितीतरी पद्धतीचे असे काही प्रकार असतात की ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतः जरी कोणाकडे पाहायला गेला किंवा तुम्ही जरी पाहत असाल तर त्या गोष्टी तुम्हाला कळूनही येणार नाही की तुमच्यावरती कोणत्या पद्धतीचे तंत्र हे केव्हा झालेलं आहे. त्यामुळे अशा या अननोन लोकांपासून किंवा घरामध्ये जर कोणाला एंट्री देत असाल तर अशा लोकांपासून तुम्ही प्रथम चरण सावधान होणे खरं खूप महत्त्वाचं आहे. कारण काय आहे, कोणी माना किंवा कोणी मानू नका, शेवटी या गोष्टींचं अस्तित्व आहे. एखाद्याच्या म्हणण्याने या गोष्टींचं अस्तित्व हे कधीही मिटू शकत नाही. जेव्हा स्वतःला अशा गोष्टींचा अनुभव येतो किंवा असे लोक जे स्वतः अनुभव ज्यावेळेस घेतात तेव्हा ते खऱ्या अर्थी या गोष्टी मग मानायला सुरुवात करतात. अहो महाराज, जर आदिशंकराचार्य किंवा तुळशीदास महाराज सारख्या या दैवी पुरुषांवरती असे जर तंत्रप्रयोग होऊ शकतात, मग आपण तर खूप साधारण व्यक्ती आहोत. मग आपण अशा या तंत्रविद्येपासून वाचण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा आपण वाचू शकतो का? 100% निश्चितपणे आपण याच्यापासून वाचू शकतो. मग यासाठी आपण केलं गेलं काय पाहिजे? मुळामध्ये मी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत हे खूप छोट्या स्वरूपामध्ये सांगितल्यात, परंतु खूप महत्त्वाच्या आहेत. याच्यापासून आधी वाचण्याचा स्वतः प्रयत्न करा. त्यासाठी तुम्ही स्वतः आधी सिद्ध होणे हे महत्त्वाचं आहे. तुम्ही स्वतः साधना वाढवा, स्वतः नामजप वाढवा, स्वतः नवनाथांची पोथी घरामध्ये आणा, नवनाथांचे पारायण करा, नाथांचा जप करा किंवा बजरंगबलीची उपासना करत असता बजरंग बाणसारखे प्रयोग करा किंवा ज्याला आपण म्हणूया की बजरंगबलीचं स्तोत्र असेल, साधना असेल किंवा हनुमान चालीसा असेल याचं पठण करायला सुरुवात करा. देवीची उपासक असाल तर दुर्गा स्तोत्र असेल किंवा सप्तशतीसारखे पारायण असेल ते घरामध्ये करा. देवीची उपासना आराधना करा, देवीचे मंत्र घरामध्ये जागरण करा. कोणतंही कवच असेल, स्तोत्र असेल ते सिद्ध करायचा प्रयत्न करा. सांगण्याचं तात्पर्य, जे तुमचे इष्ट असतील, आराध्य असेल याची साधना तुम्ही स्वतः करा, तेव्हा निश्चितपणे जे तुमचे इष्ट आराध्य देवी देवता असतात ते तुमचं संरक्षण करायसाठी अग्रेसर होतात, ते तुमचं संरक्षण करतात. कारण ज्या घरांमध्ये ज्याला म्हणूया बजरंगबलीची पूजा होत असेल, अनुष्ठान होत असेल, नवनाथांची पूजा होत असेल, नवनाथांचे अनुष्ठान होत असेल किंवा देवीचे अनुष्ठान, देवीची पूजा होत असेल, अशा सिद्ध साधकाच्या जवळ अशा सिद्ध असलेल्या कवच असेल, पूजा असेल, अशा सिद्ध भक्तापाशी ह्या शक्ती म्हणा किंवा तंत्रप्रयोग सहसा होत नाहीत. आता पहा, आता होळीची रात्री येत आहे. या होळीच्या रात्री कितीतरी पद्धतीचे तंत्र हे सिद्ध केले जातात. अनेकशे लोक जे तंत्रक्रियामध्ये मग्न असतात, तंत्रक्रियासाठी कार्यान्वित असतात, एखाद्याचं वाईट करायसाठी प्रयत्नशील असतात, असे बरेचसे लोक तुम्हाला होळीच्या दिवशी दिसणार नाहीत. ते कुठेतरी तुम्हाला तांत्रिकाकडे किंवा ज्या ठिकाणी असे घाणेरडे प्रयोग केले जातात अशा ठिकाणी तुम्हाला बसलेले ते लोक दिसतील. त्यामुळे अशा होळीच्या रात्री सुद्धा सावध व्हा आणि स्वतः सिद्ध होण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये तुमच्या अनुषंगाने, तुमच्या परिवाराच्या अनुषंगाने एखादा तरी घरामध्ये व्यक्ती हा स्वच्छ असणं, सिद्ध असणे खरंच खूप महत्त्वाचं आहे.
यासाठी तर मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही बजरंगबाणचे अनुष्ठान करा किंवा शाबरी देवीचं अनुष्ठान असेल तर ते अनुष्ठान करा. जर तुम्हाला अनुष्ठान कसं करायचं आहे हे माहिती नसेल तर माझा पहिल्यापासून आपल्या चॅनेलच्या माध्यमातून प्रयत्न तर हाच राहिलेला आहे की तुम्हाला दैवी अनुष्ठान कसे करावे, खास करून जे असे दैवत आहेत, बजरंगबली असेल, नाथ साहेब असेल किंवा शाबरी देवी असेल, तर या देवतेंच्या माध्यमातून कोणकोणत्या पद्धतीने आपण स्वतःचं आपल्या परिवाराचं रक्षण करू शकतो. तुमच्यावरती जर तुम्हाला वाटत असेल यातलं मी सांगितलेल्या प्रकारापैकी कोणता प्रकार तुमच्या बाबतीमध्ये तुम्हाला जर अनुभव येत असेल की असं झालेला असू शकतो असं तुम्हाला वाटत असेल तर निश्चितपणे तुम्ही बजरंगबाणच्या अनुष्ठानामध्ये सामील होण्याचा प्रयत्न करा. सर्व पद्धतीचे तंत्रबाधा, मंत्रबाधा, भूत पिशाच्याची बाधा, करण्याची बाधा असेल, तंत्रप्रयोग कोणता केला गेलेला असेल, या सर्वांचा समूळ नष्ट करायची ताकद एका बजरंगबाणमध्ये आहे. पण ते बजरंगबाण सिद्ध कसं करायचं हे आपल्याला आधी कळलं पाहिजे आणि ते सिद्ध कसे करायचं हे शिकवण्याची जी माझी पद्धत आहे किंवा हे सिद्ध कसे करतात हे शिकवलं जातं आपल्या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये, जी दीक्षा आता येणार आहे 23 मार्चला मी ऑनलाईन पद्धतीने देणार आहे. त्यामुळे प्रयत्न करा या दीक्षेमध्ये सुद्धा तुम्ही सहभागी होण्याचा. निश्चितपणे याचा परिणाम किंवा याचा प्रभाव हा तुम्हाला तुमच्या परिवारावरती होणारे सर्व दैन्य असतील किंवा अशा काही गोष्टी कोणी केले गेलेले असेल तर याला तोडून टाकण्यासाठी होणार आहे आणि तुम्ही तुमचा परिवार हा सिक्युअर राहणार आहे बजरंगबलीच्या कृपेने. शेवटी मी जसं की म्हटलं आहे, मी जरी निमित्त असेल परंतु बजरंगबली हे कार्य याला सिद्धी नेण्यासाठी समर्थ आहेत. कारण आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे, आपण अनेकशा बुवा बाबांच्या नादी लागलो, वेळ वाया घालवला, पैसाही वाया घालवला. अनेकशे लोक असे मग रडत बसतात, पैसा वाया गेला, एवढा पैसा गेला, लाखांमध्ये पैसा गेला, हाती काहीच लागला नाही, मग उपयोग काय झाला. ह्यासाठी मी प्रयत्न करत आहे की तुम्ही स्वतः सिद्ध व्हा. करणारा व्यक्ती नसतो, करणारा तो भगवंत आहे, ती शक्ती आहे. फरक एवढंच आहे की गुरुमार्गी जर तुम्ही ह्या गोष्टी सिद्ध करायला शिकला निश्चितपणे याचा फायदा तुम्हाला होतो. असो, आजच्या भागातनं जी काय माहिती देण्याचा मी प्रयत्न केला हे तुम्हाला सतर्कता हे तुमच्यामध्ये यावी किंवा तंत्रविद्येपासून, तंत्र करणाऱ्या लोकांपासून तुम्ही स्वतः संरक्षण कसे कराल, कोणकोणत्या गोष्टींचं तुम्हाला प्रामुख्याने प्रिकॉशन घेतले गेलं पाहिजे यावरती सांगणारा आधारभूत असा हा आजचा एपिसोड होता. हा निश्चितपणे तुम्हाला आवडला असेल आणि अशाच नवीन एपिसोड पाहण्यासाठी, नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओ नवीन माहितीचा. तोपर्यंत सर्वांना सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.